Audio Jungle. Audio Jungle.
काही दिवसांपूर्वी शेतकरी कामगार पक्षाचा पदाधिकारी नियुक्तीपत्र वाटप कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमामध्ये राजेंद्र पाटील यांनी शेकापच्या व्यासपीठावरून भाषणामधून गणेश कडू यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. त्यानंतर राजेंद्र पाटील यांच्यावर तक्रार दाखल करण्यात आली होती. राजेंद्र पाटील यांनी केलेल्या गंभीर वक्तव्यानंतर त्यांनी आता पनवेल शहर पोलीस स्टेशनच्या बाहेर माध्यमांशी संवाद साधून प्रत्युत्तर दिले आहे. माध्यमांशी संवाद साधताना राजेंद्र पाटील यांनी आमदार प्रशांत ठाकूर यांच्यावर निशाणा साधला आहे. कायदा बनवणारे जर स्वतः कायदा मोडण्याची भाषा करत असतील तर हे निंदनीय आहे, असे राजेंद्र पाटील यांनी म्हटले. तुम्हाला मारायचं असेल तर मला मारा, हातपाय तोडा, शेतकरी कामगार पक्षासाठी मला मरण्याची वेळ आली तर मी तयार आहे, असे राजेंद्र पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले.
तर पनवेलचे आमदार प्रशांत शेठ ठाकूर यांनी जो पोलीस स्टेशनसमोर पोलिसांनी याचा बंद माझ्या राजेंद्र पाटलाचा बंदोबस्त करावा, अन्यथा आम्ही कायदा हातामध्ये घेऊ असं म्हटलं होतं. चार वेळचं कायदेमंडळाचे सदस्य असणारे प्रशांत शेठ ठाकूर यांनी अशा प्रकारचे वक्तव्य करणं हे खरी तर निषेधाची गोष्ट आहे. सहा लाख लोकांचं प्रतिनिधित्व करणारे आमदार हे कायदेमंडळामध्ये कायदे बनवतात, ते जर कायदेमंडळाची भाषा वापरत असतील तर ती निंदनीय गोष्ट आहे. आणि त्यांना आम्ही सांगू इच्छितो की तुम्हाला जर आम्हाला मारायचं असेल तर मला मारा, माझ्या हातपाय तोडा, काय करायचं ते करा. शेतकरी कामगार पक्षाचा शहीद व्हायची जर गोष्ट मला वेळ वेळ आली तर तो माझा मी अभिमान समजेल, मी भूषणावह गोष्ट ठरेल. आणि त्याच्याबद्दल त्यांचे वडील रामशेठ ठाकूर साहेब आमचे मित्र आहेत, त्यांनीही दोन वेळे दोन वेळा ते खासदार होते. त्यांच्या तोंडातून आजही कधी अशा प्रकारचे असंसदीय शब्द आले नाही आहेत. प्रशांत शेठ ठाकूरांच्या मागे बोलता धनी कोण आहे मला माहिती नाही. त्यांचं हे हे वक्तव्य दुर्द दुर्दैवी आहे. या संदर्भात पोलिसांनी त्यांच्यावर योग्य ते ॲक्शन घ्यावी यासाठी मी पत्र दिलेलं आहे.
परंतु बघायला गेलं तर शेका पक्षाचे अ, जे शेका पक्षाचे नेते होते ते भाजपामध्ये गेल्यानंतर कुठं शेका पक्षाला किंवा फटका बसलेला आहे किंवा अ, भाजपाला फटका बसत आहे का, की क- भाजपाचं पनवेलमध्ये कुठं राजकारण असं शेका पक्षाच्या हेतून होत आहे का?
असं काय नाही आहे. त्या दिवशी प्रीतम म्हात्रेने जे माझ्याविरुद्ध बाईट दिली होती त्या बाईटच्या वेळी पाठीमागे गणेश कडू कुत्सितपणे हसत होता, त्याच्यावर आलेली ती प्रतिक्रिया होती, ती राजकीय भाष्य होतं. गणेश कडूंना मारण्याचा वेळ आमचा काही विषय नाही आहे. त्या त्या ले त्या लेवलचे नाही आहेत, त्यांना आम्ही मारहाण करू इतके.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.